नमस्कार, मी सविता, सविता किचनमधून तुमचं स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मटकी वडा. तर चला न वेळ घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. चला तर मटकी वडा बनवण्यासाठी लागणारे साहित्य बघूया आपण. तर हे बघा, मी मटकी घेतलेली आहे आणि छान भिजवलेली मटकी आहे हे बघा. आणि भिजल्यानंतर हे बघा कसे छान अंकुर आलेले आहेत याला. अशी भिजवलेली आपल्याला मटकी घ्यायची आहे. ही मटकी आहे, मीठ, तिखट, हळद, जिरा आणि आपण थोडी पालक भाजी घेतलेली आहे. जास्त नाही आहे, थोडीच आहे, पालक भाजी आहे. कोथिंबीर, बारीक केलेला कांदा आणि लसूण, हिरवी मिरचीची पेस्ट. तर सर्व साहित्य आपण बघितलेलं आहे. तर बघा आता आपल्याला काय करायचं आहे, ही जी मटकी आहे तर या मटकीला आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. तर आता आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया. तर हे बघा, आपण मटकी मिक्सरमधून बारीक करून घेतलेली आहे. हे बघा, जास्त बारीक नाही आहे आणि जास्त जाडसुद्धा नाही. तर आता आपल्याला यामध्ये मिक्स करायचं आहे ही पालक भाजी, कोथिंबीर, कांदा आणि लसूण आणि हिरवी मिरची याची पेस्ट. जिरा, थोडी हळद आणि चवीनुसार मीठ. तर आता हे सर्व साहित्य आपण मिक्स करून घेऊया. हे बघा, आपण सर्व साहित्य याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे. फक्त आपण हे लाल तिखट आहे ना टाकलेलं नाही आहे. तर बघा, मी हिरवी मिरचीची पेस्ट याच्यामध्ये टाकलेली आहे. पण तुम्हाला जर हिरवी मिरचीची पेस्ट आवडत असेल तर तुम्ही तेच टाका, लाल तिखट नका सोडू. पण मला थोडंसं चटपटीत आवडते, त्याच्यामुळे मी थोडं लाल तिखट याच्यामध्ये सोडणार आहे. आणि हे बघा, 2 ते 3 चमचे रवा.
हे रवा कशासाठी आपण सोडत आहे की आपले जे वडे जे बनवतो ना आपण, ते वड्या असा मस्त खुसखुशीत कुरकुरीत असा होणार आहे, म्हणून आपण यामध्ये 2 चमचे रवा सोडलेला आहे. हे बघा, वडे बनवण्याचं मिश्रणसुद्धा तयार झालेलं आहे आणि इकडे बघा वडे तळण्यासाठी तेलसुद्धा गरम झालेलं आहे. तर चला पटकन आपण आता वडे तयार करूया. आणि वडे याच्यामध्ये टाकल्यानंतरच आपल्याला गॅस फुल करायचा आहे, पॉवर वाढवून द्यायचा आहे. हे बघा कसे छान मस्त तयार झालेले आहेत आणि छान तळलेले आहेत सुद्धा. आता आपण या वड्याला काढून घेऊया. तर हे बघा, अशा प्रकारे आपण मटकी वडे तयार केलेले आहेत आणि छान मस्त पावसाचे दिवस आहेत आणि गरमागरम आपण वडी तयार केलेली आहे. आणि या वड्यासोबत मस्त हिरवी मिरची, कांदा, तर अजूनच आपल्याला या पावसामध्ये वडे खाण्याची खूप मजा येणार आहे. तर अशा प्रकारे मी मटकी वडा तयार केलेला आहे आणि तुम्हीसुद्धा तुमच्या घरी नक्कीच या पावसाच्या दिवसामध्ये मटकीचे वडे बनवा आणि मस्त गरमागरम खाऊन बघा. आणि हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.